क्षत्रिय कुलावतंस राजा अधिराज योगीराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी रणधुरंधर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार, मी ईश्वरी अशोक गायकवाड सादर करते प्रतापगडचा रणसंग्राम. माझ्या दरबारात असा एकही मर्द नाही जो त्या शिवाजीचा निकाल लावेल. माझ्या दरबारात असा एकही मर्द नाही जो त्या शिवाजीचा निकाल लावेल, अशी बेगम साहेबा म्हणाली. सगळ्यांच्या माना खाली झुकल्या. कोण जाईल, कोण जाईल, कोण जाईल त्या सह्याद्रीच्या गुहेत शिवाजी नावाच्या सिंहाची आयाळ आणायला? कोण जाईल, अशी बेगम साहेबा चित्करत राहिली. तेवढ्यात मागून आवाज आला, हम लाएंगे शिवा को, हम लाएंगे शिवा को. कोण? तो तोच, तो तोच ज्याने शिवछत्रपतींचे पिता शहाजी राजांना कैद केलं. तो तोच, तो तोच ज्याने शिवछत्रपतींच्या ज्येष्ठ बंधू संभाजी राजांना ठार केलं. तो तोच अवतालिफ काझी अफजल खान आला पुढे आणि म्हणाला, बेगम साहेबा, मैं उस शिवा को जिंदा या मुर्दा आपके सामने पेश कर दूं. बेगम साहेबा म्हणाली, खान हमें नाज है खान, हमें नाज है खान. खान निघाला, पंचवीस हजाराची चिरबंद फौज घेऊन निघाला. कोसळला महाराष्ट्रावर, थरारला इतिहास. काय घडेल आता? खान शिवाजीला खणार की शिवाजी खानाला? खान निघाला, गावाच्या गावात जिंकत निघाला, प्रांत प्रदेश काबीज करत निघाला, अ, प्रांत प्रदेश काबीज करत निघाला, गड किल्ले कब्जात घेत निघाला. आणि त्यावेळी राजे होते राजगडावर. खान खानाला काही कळेना. मी गड घेतला, किल्ला घेतला, प्रांत प्रदेश घेतला, पण राजा समोर काय येईना, राजा लढायला तयार का होईना. आणि खान आणि राजांना माहीत होतं, खानाशी उघड्या मैदानात भेटणं म्हणजे मृत्यूच्या मगरमिठीत जाणं. खान संतापला, चिडला, शेपटी आपटत कडाडला, शोधा शोधा शोधा, राजांचा जीव कशात आहे शोधा. माणसं लागली कामाला, कशात आहे, कशात आहे, कशात आहे हे, राजांचा जीव कशात आहे? खान साहेब सापडला, सापडला. राजांचा जीव गडात नाही, किल्ल्यात नाही, प्रांत प्रदेशात नाही, राजांचा जीव आहे तो इथल्या रयतेत आहे. जगाच्या पाठीवरचा पहिला राजा ज्याचा जीव खुर्चीत नाही, खुर्चीत नाही, पक्षात नाही, त्याचा जीव आहे इथल्या रयतेत आहे. मग खानाने त्याच त्याच जीवाला छळायला सुरू केलं. गावाच्या गावं जाळली, खोल्या कत्तली आरवल्या, आक्रोश आक्रोश किंकाळ्या ओरावल्या, आक्रोश किंका किंकाळ्या आरवल्या. हा जखमांचे ढीग, मुर्द्याचे खच आणि प्रेतांची आरास उठ आरास उठली आणि गहिवरलेला राजा कडाडला. राज्य कुणासाठी? रयतेसाठीच ना. आणि जर रयता जर वाचत नसेल तर राज्य वाचून काय फायदा? म्हणून राजांनी राजगड सोडला आणि राजा आले प्रतापगडावर. राजाने प्रतापगडच का निवडावं बरं? कारण राजगड ते प्रतापगड हा भाग खानाच्या तावडीतून वाचला, म्हणजे स्वराज्य वाचलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे प्रतापगड हा मोठा बिकट किल्ला, घनदाट जंगलाचा, झाडा झुडपांचा, हा झाडा झुडपांचा, दऱ्या खोऱ्यांचा आणि वारा आत शिरणार नाही आणि एकदा जर आत शिरला तर परत बाहेरही निघणार नाही. सूर्य तर कधी जमिनीला जमिनीला दिसलाच नाही, प्रकाशाची तर बातच नाही, रात्रीचा तर सवालच नाही. असा असा बिकाट प्रतापगड. आणि याच प्रतापगडला जायला एकाच वाट, तिला रडतोंडीची वाट म्हणतात. आणि अखेर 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 त्या अखेर अखेर वाईच्या पसरणीच्या घाटात खानाचं सैन्य पसरलं. पंचवीस हजाराची चिरबंद फौज खरं सगळी तिथंच ठेवली. मोजून हजार सोबतीला घेतले, तेही सुखरूप जातील का नाही गॅरंटी नाही. कसा बसा खान पुढं सरकला. सतापला चिडला खान. पोचला पोचला राजांना सक्त दमाचा खलिता पाठवला. जान प्यारी असेल तर तर तुरंत शरण ये, नाहीतर बेमौत मारला जाशील. सक्त दमाची भाषा. अशा अशा दमाच्या भाषेला राजाचं उत्तर कसं? राजे लिहितात, आपण तो आपल्या वडिलांच्या ठाई आहोत, राज्यही आपलंच, आम्हीही आपलंच, आपल्या म्हणण्यानुसार आम्ही आलो असतो. खरं आम्हाला आपली भीती वाटते, म्हणून आपणच आमच्याकडे या ना, म्हणजे आम्हाला धीर जरा धीर येईल. राजाची चाल तर चालूच आहे. खानाने लगेच दुसरा खलिता पाठवला. वक्त बर्बाद करू नको, वक्त बर्बाद करू नकोस, नाहीतर वक्त बर्बाद करू नकोस, तुरंत शरण ये, नाहीतर परिणाम भयान होतील.
आणि राजांचं राजकारण सुरू झालं. राजांचं मानसशास्त्र शास्त्र सुरू झालं. दिला आदेश हेरांना, शोधा शोधा शोधा. खान कुणाचं ऐकतो? माणसं लागली कामाला. कुणाचं कुणाचं कुणाचं? खान कुणाचं ऐकतो? महाराज सापडला सापडला. खान ऐकतो त्याचा वकील कृष्णाजी भास्कर. असा तर मग शोधा कृष्णाजी भास्कर कुणाचं ऐकतो. पुन्हा माणसं लागली कामाला. कुणाचं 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 कुणाचं? महाराज सापडला सापडला. कृष्णाजी भास्कर ऐकतो हो गोपीनाथ पंतांचं. कुठं आहेत महाराज? आपल्याच पदरी आहेत. महाराजांनी पंतांना बोलवलं आणि म्हणाले, महारा महाराज म्हणाले, पंत खान गडावर आला पाहिजे. पंत कृष्णाजींच्या कानाला लागले, ए खान गडावर आला पाहिजे. कृष्णाजी खानाच्या कानाला लागले, खानाच्या कानाला लागले. खान साहब आप तो बड़े धुरंधर, शिवाजी तो बच्चा, आप खुद जाइए मिलने, बड़प्पन होगा आपका. क्या कहते हो? हाँ खान साहब. क्या कहते हो? हाँ खान साहब, शिवाजी तो बच्चा, हाँ आप तो बड़े धुरंधर, आप खुद जाए मिलने, बड़प्पन होगा आपका. ठीक है, बता दिया जाए शिवाजी राजे को हम आ रहे हैं मिलने. आणि आणि प्रतापगडच्या पायथ्याशी ही शामियानाचं उभारायचं काम झटक्यात सुरू झालं. रेशमी वस्त्रांचा हिरे मोती चढवलेला, सोन्याच्या झालरी लावलेला, हा उंच अत्तर फवारलेला ऐश्वर्य संपन्न शामियाना उभारला. का? राजे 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 खानाला महालात भेटू शकत होते, राजवाड्यात भेटू शकत होते, खलबत खानात भेटू शकत होते, पण शामियाना का? तो पण रेशमी वस्त्रांचा हिरे मोती चढवलेला, सोन्याची झालरी लावलेला, उंच अत्तर फवारलेला, संपन्न ऐश्वर्य हा संपन्न ऐश्वर्य झालेला का? कारण की हे सगळं खानाला आवडत होतं. खान धुमसत निघाला, शिवाजी को जिंदा या मुर्दा पेश कर दो असं म्हणत निघाले. आणि त्याच खानाच्या धुमसत निघालेल्या वाटेत राजांनी त्याचा आवडता शामियाना ठेवला. खान आला, खानाने बघितलं आणि म्हणाला, खा खान म्हणाला, वा बहुत खूब. खान भारावला, लिंबाखाली विसरला. ही पहिली चाल चाल अचूक. राजांनी दुसरी चाल टाकली. आपल्या वकिलाला खानाकडे पाठवलं. वकील सांगू लागला, खान साहब छत्रपति शिवाजी महाराज चाहते हैं कि आप आप, आप सैयद बंडा को बाहर निकालिए. क्यों? क्योंकि हुजूर शिवाजी महाराज डरते हैं सय्यद बंडा से. झालं. खान म्हणाला, ही माझ्या नोकरालाच घाबरते तर माझ्या पुढं काय टिकायचं. आणि उरला सुरला खान आणखी खाली आणखी खाली आणला. सज्जता सज्जता झाली सज्जता झाली, वेळ ठरवली तीही अचूक.
राजांनी माणसं निरखली आणि पारखली ती ही अचूक. आणि आणि राजा <coughs> राजा प्रतापगड गडावरनं जाणार आहेत. शामियाना खाली आहे आणि वेळ अशी ठरवली आहे, सूर्य बरोबर डोक्यावर अशा ठिकाणी आहे की राजांनी खानाकडे बघायचं म्हणलं की स्पष्ट दिसावा आणि खानाने राजांकडे बघायचं म्हणलं की काही दिसू नये. राजांनी सोबतीला घेतलाय जीवा महाले, संभाजी गाव संभाजी गावजी. का इथं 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 नाही घेतला बाजी, नाही घेतला मुरार बाजी, नाही घेतला येसाजी नाही घेतला, हा इथं घेतला जीवा, इथं घेतला संभाजी. का? कारण की जीवा एवढ्यासाठीच, कारण बाजू कारण सोबत सय्यद बंडा आहे, तसाच जानपट्टा फिरवणार फिरवणारा. आणि संभाजी गावजी एवढ्यासाठीच, कारण की खान तसाच हात खान हिप्पड हत्तीसारखा आणि संभाजी तसाच संभाजी तसाच. आणि राजे निघाले. वेळ आहे बारा वाजून पस्तीस मिनिटाची आणि याच घटकेला राजे निघाले. रा, राजांनी खाली बघितलं, शामियाना स्पष्ट दिसला आणि रा, खानाने राजांकडे बघायचं म्हणलं की ही सूर्याची डोळे सूर्याची किरणे डोळ्यात घुसली, ही काजवे चमकले, काही दिसेना. वेळ ही अचूक. आणि याच घटकेला राजे राजे निघाले आणि खानाला कळाले खानाला कळालं राजा आस्ते कदम येत आहेत. आणि राज खान बाहेर आला आणि दोन पावलं पुढे चालला हा आणि आपल्या वकिलाला विचारलं, ये हे शिवा? वकिलाने मान डोलवून सांगितलं हा. आणि आणि पाच साडेपाच फूट उंचीचे राजा आस्ते कदम येत आहे येत आहे आणि खान खान आला, बाहू फैलावले आणि म्हणाला, आओ शिवाजी राजे आओ, हमारे गले लग जाओ, आओ. हो. राजे गला ग, राजे गळा मिठीसाठी खानाच्या मिठीत घुसले. मिठी गुदमरली, मिठी गुदमरली, मिठी आवळली, राजे गुदमरले. हे दगा जाणवला, निघाली वाघनखा, खुपसली खानाच्या पोटात, दगाट खान कडाडला. हा कोतळा बाहेर पडला, कोतळा बाहेर पडला. सय्यद बं- सय्यद बंडा धावला, जीवाने त्याला कापला. हा कृष्णाजी राजांवर वार करणार तोच तर राजांनी उलटा त्याला कापला. संभाजी गाव कावजी पुढे झाला आणि एका झटक्यात खानाचं शिर शिर प्रतापगडच्या माचीवरची तोफ तोफ कडाडली तोफ कडाडली. खान खाली पडला आणि भगवा डौलाने फडकू लागला, भगवा डौलाने फडकू लागला. वेळाभावी मी माझ्या वक्तृत्वाला इथेच पूर्णविराम देते. धन्यवाद.